आमच्या महिलाच्या वतीने जाहीर निर्णय,
पोलीस प्रशासनाचा सुद्धा आज जाहीर निषेध करतो.
पोलीस प्रशासनाचा जाहीर निर्णय, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचा जाहीर निर्णय, ज्यांनी ही परमिशन दिली त्यांना आम्ही चोप केल्याशिवाय राहणार नाही.
मराठा समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो.
ही आमची सकल मराठा समाजाची विनंती आहे. आमचा लढा जो चालू आहे तो आम्हाला अडवायचा कोणी प्रयत्न करू नका.
दादा, गार्डन उजाडा ना, गार्डन मध्ये करा ना हे असले कार्यक्रम.
आम्ही रस्त्यावर मरायला सुद्धा तयार आहे, पण याची सरकारने दखल घ्यावे आणि असे काही समाजामध्ये दोष निर्माण होईल अशा गोष्टीला परमिशन देऊ नये अशी आमची विनंती आहे.
एक मराठा,
एक मराठा
एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं,
मनोज दादा अंगार है,
बाकी सब अंधार है,
मनोज दादा अंगार है,
बाकी सब अंधार है,
मनोज दादा अंगार है.
बाकी सब अंधार है.
एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा. इथं बसून घ्या आता.
किती आले लोक? अडुसष्ट. किती वेळ झाला?
अडवलं कोणी ते सांगा मला. आम्ही चला त्यांना पोलिसला पैठण घेतला. आम्ही महिलाच्या वतीनं बंद करून दाखवणार. सगळ्यांना आम्ही जाऊन निवेदन देणार की भाऊ तुम्ही दुकान बंद ठेवा, तुम्ही दादाला पाठिंबा द्या. आमची ही कळकळीची विनंती आहे. आम्ही शांततेत जाऊ, शांततेत जाऊन मार्केटमध्ये विनंत्या करणार आणि सगळ्यांना सकल मराठा समाजातर्फे बंद.
आम्ही स्वतः कांदरवाडी बंद केलेली आहे.
मग बाकीच्यांनी काय नुसतं इथं उद्रेक आम्हाला सांगायला लागला की असं नका करू, तसं नका
इथं उभं राहू नका. इथं उभं राहिल्यापेक्षा आपल्या आपल्या वॉर्डात जाऊन तरी कमीत कमी दुकानं बंद करतात.
सकल मराठ्याच्या वतीनं आज खडखडीत बंद बंद होताना काय हरामखोरांनी
असं जर केल्याशिवाय काही होणार नाही. हा, आपण
कडकडीत बंद आहे, सगळे
बंद नाही केलं.
दुकानं बंद करून आपण इथे यायला पाहिजे होतं.
दुकानं उघडे.
आपण काय करू ज्याच्या त्याच्या एरियात जाऊन बंद करू.
पाटील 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 एक मिनिट. आता हे सुरू आहे कॅमेरा, कॅमेरा सुरू असतो नाही, आमचा थोडासा वेगळा विषय.
हा,
हा, शांत राहण्याचा विषयच नाही सर आज.
हा, शांत राहण्याचा विषय नाहीये. पाणी डोक्यावरून गेले, कवर शांत राहायचं आता. शांत राहू राहू पाच महिने काढले ना आता.
किती स्पीकर?
मग
बरोबर. हे बघ, त्या माग, अरे माग जा, माग जा.
बंद करायचं.
माईक चालू आहे का?
जोराने माईक बंद इथं माईक.
क्रांती चौकामध्ये आपण पाहू शकतो की मराठा रणरागिणी या क्रांती चौक इथं येऊन आंदोलन करत आहेत. मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती मोठ्या प्रमाणात खालावलेली असताना सरकारकडून अजून कुठल्याही पद्धतीची दखल न घेतल्यामुळं या ठिकाणी समाज बांधव रस्त्यावर उतरला आहे. क्रांती चौक इथं आंदोलन करत आहे. आपण पाहू शकतो की मोठ्या संख्येने इथं महिला, बहिणी आणि मोठे समाज बांधव मोठ्या प्रमाणात जमलेला आहे. थोड्याच वेळात अजूनही त्या पुढे काय पाऊल उचलतात, रस्ता रोको करतात, लोकांना दुकानं बंद करण्याचं आवाहन करतात, हे आपल्याला पाहावंच लागेल. पण तुम्ही पाहत राहा मराठी मीडिया आणि
मी आलो
मी आलो की गेलो रे.
लोकमान्य लोकमान्य लाईव्ह केलं होतं. हा, क्या बात आहे. आले ना पाचशे व्ह्यू.
पाचशे रुपये आलो ना तुम्हाला.
पण माईक नाही ना द्यायला म्हणलं का.